तर नमस्कार, माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप सारं असं स्वागत करते. तुम्हाला पाहून अंदाज आलाच असेल, तुम्हाला विशेष असं मी आज दाखवणार आहे गव्हाच्या पिठापासून वस्त्रगाळ करून मी कशी पुरणपोळी बनवणार आहे. आणि तीही तुम्ही पाहू शकता अगदी काठापर्यंत अशी पूर्ण पुरण पसरेपर्यंत अशी अशा तऱ्हेने मी पुरणपोळी अगदी टम्म आणि लुसलुशीत फुलणारी पोळी मी कशी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे आणि गावरान पद्धतीने कटाची आमटी कशी बनवतात ती दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता माझा पूर्ण हा व्हिडिओ पहा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी लुसलुशीत अशी पुरणपोळी होते, अगदी काठापर्यंत पुरण पोहोचतं. तर चला आपण पाहूया. तर मी ही पूर्वतयारी अगोदरच करून घेते. वस्त्रगाळ तुम्ही पाहू शकता अशा तऱ्हेने मी स्वच्छ अशी छान अशी ओढणी घेतलेली आहे. ती अशी मोठी मोठ्या तऱ्हेने अशी आपल्याला एका पात्राला बांधून घ्यायची आहे पॅक अशी, म्हणजे आपल्याला वस्त्रगाळ करताना प्रॉब्लेम होत नाही किंवा अशी निष्ठत वगैरे नाही. तर हे पहा, मी अशा प्रकारे वस्त्रगाळ करून घेते, कारण की मैदा मैदा हा प्रत्येकालाच आवडतो असं नाही. तसाच त्याचप्रमाणे मलाही जास्त करून मैदा मी शक्यतो गव्हाच्याच पिठाच्या पुरणपोळ्या बनवते. तर हे पहा अशा तऱ्हेने एवढं पटपट होतं ना असंही चाळून आणि अगदी मैद्यासारखंच सॉफ्ट असं हे पीठ आपलं होतं. तुम्हाला मी सगळं झाल्यावर नंतर दाखवेलच. हे पहा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण आता हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तुम्ही चाळणीने चाळू शकता, पण पीठ हे खूप जाड असं चाळण निघतं, त्यामुळे आपली कधी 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 पुरणपोळी ही फुटते. त्यामुळे मी अशा प्रकारे हे वस्त्रगाळ करून घेते, म्हणजे आपली पुरणपोळी अगदी ओटावर ठेवताच विरघळेल अशी होते, खूप छान अशी लुसलुशीत अशी होते. तर हे पहा एवढ्या प्रकारात आपल्याला चाळण निघलेलं आहे जाड असं ते, त्यामुळेच मी हे वस्त्रगाळ करून घेते. तर हे पहा अशा प्रकारे मी पूर्ण आपलं जेवढ्या प्रमाणात मला पुरणपोळीसाठी पीठ हवं होतं तेवढं मी चाळून घेतलेलं आहे. तर हे पहा किती तुम्ही पाहू शकता एकदम मैद्यासारखं बारीक असं आपलं पीठ असं झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर चला आता हे आपण आता छान असं अगोदर पूर्ण रेसिपीला सुरुवात करूया. आता पुढे मी काय काय करते ते दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर पीठ चाळून झालेलं आहे. इथे मी घेतलेला आहे कुकर. तर मी या तुम्हाला अर्धा किलो प्रमाणात मी पुरणपोळी दाखवणार आहे. तर मी इथे अर्धा किलो अशी डाळ घेतलेली आहे, म्हणजेच समप्रमाणात म्हणाल तर चार वाट्या इथे डाळ आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर चार वाट्या मी इथे डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगदी एक दीड इंच वरती येईल असं पाणी घ्यायचं आहे, कारण मी कटाची आमटी बनवणार आहे. तर तेही सांगते, पाणी नाही राहिलं तर मी पुढे काय करणार आहे. तर इथे मी एक दीड इंच येईल वरती एवढं मी पाणी ठेवलेलं आहे यामध्ये. याच्यामध्येच मी अगदी चिमूटभर अशी हळद घातली आहे आणि उतू जाऊ नये यासाठी मी घातलेलं आहे एक टेबलस्पून असं तेल. तर अशा प्रकारे आपण एका साईडला आता कुकर बंद करून तोपर्यंत गॅसवर ठेवूया. तर मी इथे दोन अशा फुल गॅसवर शिट्ट्या करून घेणार आहे आणि दोन एकदम मंद आचेवर दोन शिट्ट्या घ्यायच्या. चार शिट्ट्यात एकदम मऊसूत अशी डाळ शिजते. तर पुढे मी तुम्हाला सांगेनच माझ्या डाळीचं काय झालं होतं ते. तर हे पहा, अगदीच फुल झाला होता, गॅस बाहेर चालला होता, तर मी थोडं अगदी कमी करते. तर इथे असा मीडियम गॅसवर मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे आणि दोन बारीक गॅसवर, तर चार शिट्ट्यांमध्ये ही डाळ मी शिजवून घेणार आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण डाळ शिजायला घातल्याबरोबर लगेच एका साईडला आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. म्हणजे खूप छान असं आपलं पीठ भिजतं. आपण लगेच लगेच पुरणाच्या पोळीसाठी लगेच पीठ भिजून लगेच पुरणाची पोळी केली तर ती व्यवस्थित येत नाही. त्यामुळे ही पूर्वतयारी आपण अगोदरच करून ठेवायची आहे. तर एका साईडला मी कुकर लावून घेतला आहे आणि एका साईड एका ग्लासमध्ये मी पाणी घेऊन पाण्यामध्ये किंचित अशी हळद घातलेली आहे. हळदीने काय होतं ना की छान असा कलर येतो आपल्या पुरणपोळीला असं, त्यामुळे मी इथे थोडी हळद घातलेली आहे आणि दोन ते त्या चार टेबलस्पून मी नंतर इथे तेल घालणार आहे. पिठामध्ये मी तेल घातलेलं अजिबात नाही आहे. इथे मी नंतर तेल पीठ भिजून झाल्यानंतर मी इथं तीन ते चार टेबलस्पून असं तेल घातलेलं आहे. आता हे जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत भिजून देऊया. तर आता इथे मी यामध्ये आपल्याला पुरणामध्ये जे टाकणार आहोत ते घालणार आहे. तर इथे मी ब विलायची घातलेली आहे, अख्खीच घालायची, म्हणजे त्याचं खूप छान असा सुगंध येतो आपण ज्यावेळेस त्यामध्ये टाकतो. मी इथे बडीसोप, विलायची आणि सुंठ असं घालणार आहे. ज्या ज्यांना बाधतं त्यासाठी बडीसोप खरंच खूप छान अशी लागते आणि टेस्टही छान येते पुरणपोळीला. त्यामुळे मी इथे तिन्ही तिन्ही आणि जायफळही वापरणार आहे, तुम्हाला ते पुढे दिसेलच. पण जायफळ मी अगदी वेळेवरच घालणार, किसून त्याला भाजायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. तर मी इथं मंद आचेवर चार ते पाच मिनटं विलायची आणि सोप भाजून घेणार आहे. विलायची अगदी एक मिनटं अगोदर भाजली, त्यानंतर येथे सोप पण घालून घेतली आहे आणि याची मंद आचेवरच भाजायचं आहे, घाई गडबड करायची नाही, कारण आतपर्यंत विलायची आपली छान भाजली गेली पाहिजे त्यामुळे, आणि बारीकही झाली पाहिजे, त्यामुळे आपल्याला ही मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. तर आपली इथे विलायची छान भाजून झाली आहे. तर मी इथे सुंठ अगदी आधी खलबत्त्यामध्ये थोडी ठेचून घेतली, कारण खूप जाड खडा होता. तर हे पहा, आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक अशी याची पूड करून घेऊया, म्हणजे काय होईल ना, पुरणपोळी आपली फुटणार नाही. त्यासाठी आपल्याला हे एकदम बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी एकदम बारीक असं मिक्सरमध्ये हे वाटून घेतलेलं आहे.
एकदम तुम्ही बघू शकता भाजल्यामुळं काय होतं ना, लगेच याच्यामध्ये साखर वगैरे काही घालण्याची गरज पडत नाही. असंच जर तुम्ही वाटलं तर साखर घाला हे ते, त्यामुळे हे पहा अशा तऱ्हेने झालं होतं की काय तुम्ही म्हणू शकता, पाहू शकता की की बाबा मोठ्या दुसऱ्या कुकरमध्ये डाळ लावली होती, आता या दुसरा कुकर, तर त्या कुकरची माझी शिट्टी खराब झाली होती, शिट्टी होत नव्हती, त्यामुळे मी इतर ट्रान्सफर करून त्याच पद्धतीने मी इथे दुसऱ्या कुकरमध्ये शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, तर मी काय केलं, कटासाठी पाणी कमी राहिलं होतं तर मी इथे ना दोन ग्लास असं गरम पाणी करून नंतर यामध्ये ओतलेलं आहे. गरम पाणी करून यामध्ये ओतून परत पाच मिनटं उकळत ठेवायचे, म्हणजे खूप छान असा आपला कट तयार होतो, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा आपली डाळ छान अशा प्रकारे डाळ शिजल्या गेली पाहिजे, म्हणजे काय होतं ना पुरणपोळीला पुरण आपलं खूप छान असं होतं. तर हे पहा आपण आता परतायला घेऊया. तर मी असा ना इथे काळा गुळच वापरते, आपल्याला रंग, तर काळ्या गुळाचं काय होतं ना चवीलाही गोड असतो. आणि मी एक दोन एकदा असा पान पांढरा गूळ मिळतो तो घेऊन आली होती, पण माहिती नाही का पण मला त्यामध्ये अशा पोळ्या जरा थोड्या आंबूस आंबूस लागत होत्या. तर मी इथे समप्रमाणातच घेतलेलं आहे, अर्धा किलो डाळ आणि अर्धा किलो गूळ. तर तुम्हाला एक ट्रिप सांगते की जर आपला जर पुरण पातळ तुम्हाला वाटत असेल खूप शिजलं आहे पातळ होईल, त्यावेळेस काय करायचं ना की टाकतानाच आपण आहे ना थोडी यामध्ये अर्धा अर्ध साखर आणि अर्धी गूळ टाकायचं, तुमचं अजिबात पुरण पातळ होणार नाही. तर मी इथं परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे माझं तुम्ही पाहू शकता माझा कलथा अलग्यात अगदी पंधरा मिनिटात माझं पुरण परतून झालं आहे. तर यामध्ये मी वेलची पावडर आपण जे करून घेतलं होतं ते बडीसोप, वेलची पावडर आणि सुंठ पावडर टाकून घेतली. गॅस बंद करून टाकते मी हे सगळं आणि नंतर जायफळ अशा प्रकारे मी किसून घालते. म्हणजे काय होतं ना, शेवट गॅस बंद केल्यावर घातल्यावर काय होतं की वास हा टिकून राहतो आणि सुगंधही छान येतो आणि टेस्टही खूप छान लागते अशा पद्धतीने केल्यावर. तर चला आता हे गरम गरम असतानाच मी हे वाटून घेते. तर हे पहा असं मिक्स करून घ्यायचे, गरमच असतं त्यामुळे काही गरम गरम असतानाच वाटायचं, थंड झाल्यावर हे वाटल्या जात नाही. तर हे पहा आपलं वाटून झालेलं आहे पुरण एका साईडला. लगेच आता अर्धा तास मध्ये मी मध्ये मी पीठही छान भिजून झालं आहे. मी नंतरून परत एक चम्मच इथे तेल घालून मळून घेतलं आणि अशा प्रकारे मी कपडा बांधून घेते. तुम्ही पेपर किंवा असंच पळपोटावर लाटलं तरी चालेल, पण काय होतं ना पळपोटावर लाटलं की खूप छान असं पीठ जास्त लाटलं जातं. तुम्ही पाहू शकता इथे जर असा अशा तऱ्हेने जर कपडा बांधला ना तर आपल्याला जास्त पीठ लावायची गरज पडत नाही. तर हे पहा अशा मी तुम्ही पाहू शकता कणकेचा उंडा कमी आणि पुरणाचा उंडा जास्त प्रमाणात घेतलेला आहे, कारण अशा प्रकारे आपण मेजरमेंट घेऊन जर केलं आणि वस्त्रगाळ करून जर केलं ना खूप आपलं पुरण याच्यामध्ये सपततं. अगदी तुम्ही पाहू शकता किती थोडं मी इथे पिठाचा वापर केलेला आहे. पीठ जास्त लावलं ना की पोळीवर दिसतं आणि पोळी अशी पांढरी पांढरी होते, त्यामुळे अशा प्रकारे कपडा बांधून घेतला ना तर पिठाची गरज पडत नाही. तुम्ही असा कपडा बांधून घ्या किंवा मग पेपर टाकल्यावर तरी काही हरकत नाही. पेपर असा कपडा आपल्याला न उचलता, पोळी जर नवीन असल्यास पोळी उचलता येत नाही, त्यासाठी काय करायचं, एका साईडने एकदा उचलून पलटी करून आहे ना फक्त आपल्याला पळपोट फिरून घ्यायचं आहे आणि काठापर्यंत अशी तुम्ही पाहू शकता माझं एकदम काठापर्यंत असं पुरण पसरलेलं आहे. आणि हे पहा काठ अगदी पातळसर पळपोटभर अशी पुरणपोळी मी बनवली आहे. तर हे पहा किती सुंदर अशी पुरणपोळी आपली झाली. तुम्ही पाहू शकता गच्च भरून अशी मोठी अशी पुरणपोळी, अगदी बारीक अशी केलेली नाही आहे मी. तर हे पहा, तर इथे आता तूप टाकून घेते मी, कारण डायरेक्ट कधीही पुरण कुठलीही पोळी असू द्या, पहिली असली तर अगोदर आपल्याला हे इथे डायरेक्ट टाकायची नाही आहे. तर मी पुरण हे पुरणपोळी ही अशी तुम्ही पाहू शकता पळपोटभर तवाभर गच्च तवाभर अशी माझ्या पुरणपोळ्या मोठ्याच असतात, एकच खा आणि गपरा असा आहे, तर एकच पोळी खाल्ल्या जाते माझी, खूप अशी मोठी आणि छान अशी बनवते. तर हे पहा आता एका साईडला पुरणपोळी होतीये आणि क तोपर्यंत मी खाली बनवून घेणार आहे. आणि कधीच एक महत्त्वाची गोष्ट, कधीच पुरणपोळी लगेच उलथाण्याने उलथायची नाही. लगेच जर तुम्ही उलथाणं घातलं तर तुमची पुरणपोळी तुटण्याची दाट शक्यता असते. तुम्ही नंतर उलथाण्यानेही अलटपलट करू शकता, पण सुरुवातीला आपल्याला हातानेच ही पलटी करायची आहे. तर हे अशा प्रकारे आता मी इथं वरतून परत तूप टाकून घेत आहे. तुपाने खरंच पुरणपोळी म्हटलं की तुम्ही इथे तेलही वापरू शकता, पण तुपाने जशी पुरणपोळी आपली छान अशी टेस्ट लागते तर तेलच येत नाही, मला तरी असं वाटतं, माझा अनुभव आहे. तुम्ही पाहू शकता आपली पुरणपोळी ही टम्म अशी फुगलेली आहे. तर मी आधी खाली टाकलंही होतं, परत वरतूनही टाकते. हे पहा खूप छान अशी लुसलुशीत अशी शेवटपर्यंत असं आपलं पुरण गेलेलं आहे. तर अशाच प्रकारे मी आता सर्व आपल्या पुरणपोळ्या बनवून घेणार आहे. तर चला, नवीन शिकणाऱ्यांसाठी ही ट्रिक आहे. तुम्ही हे अनुभवी असाल तर अशा पद्धतीने पुरण डायरेक्ट मी पळपोटावरच करते, पण नवीन शिकणाऱ्यांसाठी खरंच अगदी सुटसुटीत आणि सोपी रेसिपी मी सांगत आहे. तर पाहू शकता किती छान आपली पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. अगदी शेवटपर्यंत आपलं पुरण काठापर्यंत गेलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता गरम गरम आहे, तुम्हाला दाखवते मी आतमध्ये फोडून, गरम आहे बघा.
तर तुम्ही पाहू शकता पूर्ण आपलं काठापर्यंत असं पुरण गेलेलं आहे. तर चला अशाच पद्धतीने मी आता आपल्या सगळ्या पुरणपोळ्या करून लाटून घेते. तर काय करायचं ना, असं पुरण ज्या वेळेस भरतो ना त्यावेळेस तुम्ही पारी लाटून घ्या किंवा मग असं बोटाच्या साहाय्याने असे पारी बनवून घ्यायची आहे. आणि यामध्येच आपलं असं पुरण असं काय करायचं, अंगठ्याच्या साहाय्याने पुरणमध्ये हे करून तीन बोटं असे मध्ये हे करून पूर्ण असं साईडला आपल्याला गोल गोल करून असं पुरण अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. चला अशाच पद्धतीने मी पूर्ण पुरणपोळ्या बनवून घेते. तर अशा तऱ्हेने आपल्या पुरणाच्या पोळ्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत. आता कटाच्या आमटीची तयारी करूया आपण. तर तुम्ही पाहू शकता इथे मी ना थोडेसे धने घेतलेले आहेत. मी सगळा ताजा मसालाच करते, कारण असा मसाला बनवला ना तो खूप छान अशी आपली कटाची आमटी तयार होते. तर इथे बघा धने घेतलेले आहेत मी. आता धने असे मंद आचेवर, तेल वगैरे काही घालायचं नाही आहे, बिना तेलाचेच आपल्याला धने इथे भाजून घ्यायचे आहेत. यामध्येच मी घालणार आहे थोडेसे जिरे. तर काय होतं ना की असे खमंग असे भाजून घेतले ना की आपली आमटी ही खमंग अशी होते. तर चला तर आपण असे छान असे हे सगळं आता वाटण पूर्ण भाजून घेऊया. त्यामुळे तुम्ही स्किप न करता माझा पूर्ण व्हिडिओ बघा, तर काय होतं ना की आपलं तुम्ही म्हणत असाल व्हिडिओ पुरणपोळीचा, तर पुरणपोळीला एक तास लागतो, तर हा व्हिडिओ प्लीज मोठा झाला आहे, सॉरी त्यासाठी. तर हे पहा, तर अशा प्रकारे मी इथे धने अगोदर भाजल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे भाजले आणि नंतरून खसखस भाजून घेते. सिक्रेट म्हणाल तर इथे ना मी खसखस आणि जिरे वापरते, त्यामुळे खूप आपली आमटी, मला माहिती नाही कोण वापरतं पण तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पण अशा प्रकारे जर मसाला वापरला ना तुम्ही जरूर करून पहा, खूप छान अशी टेस्ट होते. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे तीन अगदी तीन ते चार मिनटं फक्त आपल्याला एक कमी गॅसवरच भाजायचं आहे. तर हे पहा, असं हे अशा प्रकारे हे भाजून झालेलं आहे. तर आपण आता काढून घेऊया. तर फोडणीसाठी मी आता इथे ओलं नारळ घेतलेला आहे. ओलं नारळ आणि लसूण, फक्त ओलं नारळ लसूण आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि मी इथे खोबरं कांदा हा गॅसवर डायरेक्ट भाजलेला आहे आणि हिरवी मिरची मी तेलातच भाजून घेतली आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी हे अगोदर ओलं नारळ आणि आपलं लसूण इथे फोडणीसाठी बारीक कट करून घेतला. आणि वाटण वाटताना काय करायचं ना, जे सुके जिन्नस आहेत ना ते अगोदर आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं ना, आपल्याला बारीक पेस्ट अशी तयार होते. हे पहा, पाहू शकता. आणि हे अगोदर मी फिरून घेतलं थोडंसं, नंतरून यामध्ये पाणी घालून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बारीक वाटल्याने काय होतं, छान आपलं असं तेल सुटतं ज्यावेळेस आपण मसाला परततो त्यावेळेस. तर हे पहा, अगोदर मी हे वाटून घेतलं. आता नंतर मी कांदा, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर हे बारीक वाट कट एकदम बारीक असं वाटून घेणार आहे. चला, आपलं वाटण हे मी बारीक वाटून घेतलं आहे. आता आपण कटाच्या आमटीची फोडणीची तयारी करून घेऊया. तर मी कटाची आमटी म्हटलं की तरी पाहिजेच, त्यामुळे इथे आपण घातलेलं आहे चार ते पाच असं टेबलस्पून तेल. तर या तेलावर मी जिरे वगैरे काही घालणार नाही आहे. डायरेक्ट आपण जे ओलं नारळ आणि लसूण वाटून घेतला होता ना ते घालायचा आणि सात ते आठ इथे आपल्या कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. हे असं खमंग असं खूप छान असा सुगंध दरवळत आहे, खूप छान सुगंध येतो अशा प्रकारे. तर इथे अगदी दोन मिनटं फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं. मी हिरवी मिरचीचा वापर केला आहे, त्यामुळे फक्त कलर येण्यासाठी मी इथे अगदी दीड चम्मच असा लाल मिरची पावडर आणि थोडी हळद. आपण हळद घातलेली आहे डाळीमध्ये, त्यामुळे जास्त हळद घालायची नाही आहे, खूप हळद होऊन जाते. आणि अगदी थोडा अर्धा टेबलस्पून असा गरम मसाला घातलेला आहे. वाटण मी हे जास्त बनवलं आहे, कारण या वाटणामध्ये ना तुम्ही बटाट्याची भाजी, शेवगा शेंग शेवग्याच्या शेंगाची भाजी, कुठलीही भाजी बनवू शकता, खूप छान अशी होते. मी दोन भाज्या होतील असं एवढं वाटण हे बनवून घेतलं होतं, बाकीचं वाटण बाजूला ठेवलं आणि जेवढं मला हवं होतं तेवढंच मी इथे वाटण वाटणाचा वापर केलेला आहे. तर पाहू शकता वाटणाचा कलर तुम्ही किती छान असा रंग आलेला आहे. तर मी हिंग विसरली होती टाकायचा, चण्याची डाळ म्हणल्यावर भाजते, त्यामुळे थोडंसं हिंग आपण तेलातच ज्यावेळेस आपण नारळ वगैरे घालतो त्यावेळेसच हिंग टाकून घ्यायचा. तर तरी मी वरतून टाकलं, काही हरकत नाही, या मसाल्यामध्ये आपला हिंगही छान होऊन जाईल. तर हे पहा अशा प्रकारे किती छान आपलं वाटणाला तेल सुटलेलं आहे आणि खूप छान असा खमंगही सुटलेला आहे. तर इथे मी ना जेवढा माझा कट होता ना तेवढाच कट आणि थोडं शक्यतो गरम पाणीच करून घ्यायचं आहे. मी गरम पाणी फक्त हिस कारण कटच खूप होता त्यामुळे गरम पाणी जास्त काही मला लागलं नाही. पण जे आपलं मिक्सरचं भांडं म्हणा, कटाचं भांडं, ते हिसळण्यासाठी मी इथं गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. त्यामुळे काय होतं ना, आमटीला झटकीपट अशी उकळी येते आणि तरही खूप छान अशी येते. तर तुम्हाला जेवढ्या हव्या प्रमाणात, तुम्हाला आम्हाला जास्त घट्ट अशी आमटी लागत नाही, मी पातळच आमटी बनवते. तर हे पहा अशा प्रकारे तुम्ही अशा ह्या प्रमाणात बनवली आहे. आणि ते फक्त चवीनुसार नंतर वरतून मीठ घालायचं आहे आणि उकळी आल्यानंतर मी नंतर लास्ट अशी कोथिंबीर टाकणार आहे. तर हे पहा अगदी पंधरा ते दहा ते पंधरा मिनिटातच, कारण आपण गरम गरम सगळं घातलं होतं, गरम पाणी घातलं होतं, गरम कटही होता, त्यामुळे आपल्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. तर हे पहा तरई किती छान आली आहे. जरूर प करून पहा गावरान पद्धतीने कटाची आमटी खूप छान टेस्ट लागते. तुम्ही रंग बघूनच ब पाहू शकता. तर लास्टला ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस लास्टला मी गॅस बंद केल्यावर त्यामध्ये घातलेली आहे कोथिंबीर. तर चला अशा प्रकारे आपलं कटाची आमटी गुळवणी म्हणा किंवा दूध, दुधाबरोबरही खाऊ शकता, इथे खीरही बनवू शकता. तर दूध कटाची आमटी पुरणपोळी अशी बनवून तयार आहे. आजची रे रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा आणि लाईक शेअर जरूर व्हिडिओला करा. आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब जरूर करा. तर अशा नवीन नवीन रेसिप्या बघण्यासाठी चला तर असं पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा.